पार्सल मागवलं माझी छोटी मुलगी सृष्टी हिच्यासाठी. एकदम छान अनबॉक्सिंग केल्यानंतर इतकं छान आणि इतक्या कमी रेंजमध्ये हे पार्सल मिळालंय. हा खेळ जो आहे ना, हा काहीतरी ब्रेन बुस्टिंग आहे. आणि तुम्ही माझा याआधीचा एक व्हिडिओ जर पोस्ट केलेला पाहिला असेल की लहान मुलांना खेळणी कोणती द्यावीत, तर त्या हिशोबाने हे ब्रेन बुस्टिंग टॉय आहे. आणि याच्यामुळे आहे ना, मुलांचे जे ग्रॉस मोटर स्किल्स असतात ना, ते डेव्हलप व्हायला नक्की मदत होईल. मी मुलांना खेळणी देताना Learning toys किंवा ब्रेन बुस्टिंग टॉयज द्यावेत असाच माझा आग्रह असतो आणि हे तुमच्याशी शेअर करावं असं वाटलं. हा जो खेळ आहे ना, तुम्ही ऑनलाईन मागवलाय आणि तुम्हाला जर याची लिंक हवी असेल तर मला मेसेज करा किंवा DM करा मला लिंक म्हणून, तुम्हाला ही लिंक मी पाठवून देणार. आणि अगदी रिझनेबल रेटमध्ये इतकी चांगली क्वालिटी आहे, त्याच्यामुळे तुमच्या घरी जर लहान मुलं असेल तर हे नक्की तुम्ही परचेस करा, त्याचा नक्की फायदा होईल तुम्हाला.